हे काय आलंय आता इथं?
राम राम दाजी.
काय चालेल कसं काय आला तू आज?
बसा ना.
काय म्हणलं, कसं काय आज येणं केलं?
काय नाही, ती तायडीला नाही आला तो.
नाही आला?
हा.
आज मध्येच कसं काय बरं?
काय तिला आईचं दुखत आहे, मग म्हणलं तायडीला घेऊन जावा.
आणि मला तर काय सांगितलं नाही, काय नाही.
तिला फोन केलता ना मी.
ए बाहेर ये रे इकडे.
आला का तू?
आणि काय चाललंय तुमच्या दोघांचे? काय काय झालं तुझ्या आईला?
काय आजारी आहे.
हा, आणि मला कधी सांगायचं होतं तू?
तुम्हाला काल विचारलं, तुम्ही काय म्हणे मला टाइम नाहीये, म्हणून मी घेतलं बोलून त्याला.
त्याला पण काम नसल्यावर आला इथं लगेच.
अहो पण जाऊ द्या ना आता, एवढं काय करताय, आलोय तर जाऊ द्या घेऊन.
अरे पण मी आलो असतो ना तिकडे 2 दिवसांनी, एवढं काय तवा होतं?
अहो पण दुखणं महत्वाचं आहे का तुमचं काम महत्वाचं आहे?
तुम्ही कुठे गेले मग दुखण्याला? इथं बी काम आहे का नाही घरचे काही?
तुमचं काम नेहमीच आहे. माझी आई आजारी पडली तिथं.
अहो
हा आजारी काल बोलली माझ्यावर चांगली एकदम अन लागले आजारी लगेच सांगायला तुम्ही दोघं पण.
आता दुख नका विचारून येतं का?
मग आम्ही काय नाटकं करतो का? उगाच नाही आलोय तिला.
हा ना.
तू जास्त बोलू नको बरं, काय सांगतोय. तो काम आहे तेवढंच बघाच तुम्ही.
तुम्ही असं काय बोलताय त्याला?
अरे त्याला कळत नाही का? मग तू का नाही फोन केला मग तिने बोलवलं तर?
अहो फोन केलता ना मी तायडीला पण.
अरे तुम्हाला फोन करायचा ना, तिला काय विचारायचं?
अहो पण म्हणलं हिला सांगितलं होतं त्यांना सांग म्हणून, मला वाटलंच होतं इथं आल्यावर काहीतरी होईल म्हणून असंच.
अरे ह्याच्या अगोदर ना, ह्याच्या अगोदर पण ह्या गोष्टी झालेल्यात ना आपल्या.
हा म्हणूनच तिला मला वाटलं होतं असं काहीतरी होईल.
तुम्ही फोन आला की डायरेक्ट नाही आला, आता कळतं का नाही तुम्हाला अजिबात? जरा इथं घरी काय काम धंदे चाललेत का नाही?
अहो पण इथं कामाचं महत्वाचं आहे का दुखणं महत्वाचं आहे तुमचं?
अरे तुला विचारायचं काम आहे का नाही मला?
अहो पण मी विचारलं होतं ना ताईला, फोन केलता.
एवढं वेळ काय दुखत नाही का तू इथं तिला घेऊन जायचं तेव्हा तुमच्या घरी? आणि सारखंच कसं काय दुखतं तू यायचं?
अहो दुख नाही ती काय सांगून येतं का? आता म्हातारपण आल्यावर दुखणं येतच असतं. आता तुम्ही म्हातार होतार का नाही?
अरे असं नाही ना, तो तुम्हाला कळतं का नाही राजाबा थोडंफार पण? हे नाही फोन करायचं की निघत तोंडवर कोण निघत तिकडून लगेच.
तुमचं असंच झालंय, तिला न्यायचं म्हणलं ना दाजी की तुमच्या पोटात दुखत.
हा,
नेमकं प्रॉब्लेम काय हे पण काय कळना.
नेमका प्रॉब्लेमच हिचा आहे सगळा.
काय प्रॉब्लेम आहे माझा?
अरे तुला सांगितलं ना 2 दिवसांनी जाऊ म्हणून, एवढे काय काय झालं ती?
अहो आईचं जास्त दुखतंय म्हणून म्हटलं भेटून यावं एकदा.
किती दुखतंय ना काय नाही सगळं मला माहिती आहे, तुम्ही लई सांगायची गरज नाहीये मला.
काय माहिती हे तर असं बोलतोय जसे नाटकच करतोय आपण.
जर 15 दिवसांनी आहेच काय ना काय तुमचं लगेच मागं चाललेलं लगेच तोंडवर करून तिकडं.
अहो पण आम्ही तुम्हाला 2 रुपये मागितलेत का? फक्त ते न्यायला तर आलोय ना.
अरे पण इथं कामं चालू आहेत ना बा.
2 दिवसांनी असं काहीच नाही होणार.
काय ना मग केला असता, आलो असता मी 2 दिवसांनी. एक काम करा तुम्ही, तू डायरेक्ट तिकडं जा तिकडंच राहा, इथं येऊच नको.
असं काय बोलताय तुम्ही?
आणि मग 15-15 दिवसाला काय रे?
तिकडे राहायला लग्न लावून दिलं का तुमचं?
नाही इथून गेले की 5-5 दिवस तिकडंच राहणार आणि परत इथं येणार. 2-4 दिवसांनी लगेच तुमचा फोन आले की चालले लगेच तोंडवर करून.
अहो माग कधी आलेलो आहे दाजी, तुम्ही काय बोलताय असं?
आता 15 दिवसापूर्वी एकदा जाऊन आलो घरी, तेव्हा म्हणे मला जायचंय.
महिना 2 महिने, हो सर 2 महिने झाले त्याला, 15 दिवस म्हणताय.
हे पण असले ते काय करू तरी काय मी आता. नाही आता नाही येणार ती, तू तू जा.
नाही नाही, मी घेतल्याशिवाय नाही जाणार.
चल दे.
अहो
घेतल्याशिवाय तू जा त्याच्या बरं, पण येऊ नको परत इथं. दरवेळेस तुम्हाला समजून सांगायचं मला काय एवढं काय कामात जायचं का नाही?
काय येऊ नको? अहो 2 दिवसांनी जायचंच आहे ना, मग आजच जाऊन येते ना.
नाही येऊच नको ना, 2 दिवसांनी नाही, तू जा तिकडच जा.
हे बाई असं बोल नाही.
नेमका तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे?
प्रॉब्लेम हे की इथं कामं चालू होतं, तुला यायची काय गरज नव्हती. तुम्हाला विचारायला पाहिजे होतं का नाही अगोदर?
अहो पण मी तिला फोन केलता, तुम्ही राव राव तीच तीच गोष्ट काय गिरवीत आहे?
ती राव राव नाही, तिने पण मला सांगितलेलं नाहीये तू येणार आहे म्हणून.
आणि दाजी तुम्हाला एवढंच वाटत असेल तर एक काम करतो, माझ्या आईला इथं आणून सोडतो.
हा ते बरं होईल मग.
काय बरं होईल मग इथले ते सोडून तिकडं तू येऊ दे इथं, काम होतं तिकडे करायचं आणि खाया प्यायला आणि माझ्याकडे इथं.
खाया प्यायचा विषय नाही, दुखणं सांगतोय ना मग दुखणं आहे म्हणून
अरे मग बघा ना मग दुखण्याचं काय 2 दिवसांनी मरत होय तुम्हाला.
मग चाललोय ना त्याला घेऊन.
मग भेटून येण्यात काय आहे तुमचं एवढं? येईल ना मी उद्या.
एक तर पहिली गोष्ट तो इथं चुकलेलं, तू त्याला बोललास कस काय इथं?
तुम्हाला विचारलं होतं बघा मी कालच.
काय विचारलं त्याला? बोलू असं नाही विचारलं तवा.
मग तुम्ही नाही म्हणले, मग मला पर्याय नव्हता, मी त्याला बोलून घेतलं.
मी मला राग आला की तुम्हाला सगळं जमतं ना. ती तू काय करायचं ते कर, परत येऊ नका इकडं. तू आहे तू तुम्ही काय बघा ते बघा. एक काम कर, तिला तिकडं थावा नीट करा आणि मग तू ये काय हे करून ये.
हा मग 4-5 दिवस राहून येते मग मी.
4-5 दिवस नाही, चांगली महिनाभर राहा तिकडं, जमन का?
आता शेतात काहीच काम नाही बरं का, सगळं काम उरकलेलं आहे.
काय
नाही सगळे काम तुला सगळेच माहिती इथं. कधी रानात जायचं पता नाही लगेच लागली सांगायला.
जात नाही काय मग रानात मी?
काय करते रानात जाऊन?
मला घरचं पण करावं लागतं.
हा दोन माणसात नाही,
बरं तुमचं घ्या ना मिटून माझं जाऊ द्या ना, मी जातो ना घेऊन दाजी एवढी वेळेस.
तू जा इथून निघ आधी.
अहो पण एवढी वेळेस नेऊ द्या ना, परत नाही येणार, परत फोन करीन तुम्हाला मी.
2 दिवसांनी मी येतो तिला घेऊन, तू आता निघ.
अहो 2 दिवसांनी जायचंच आहे ना, मग चला आता जाऊ, तुम्ही पण चला सोबत.
नाही म्हणलंय ना,
तुम्ही असं का बरं दरवेळेसच आडवं लागत आहे?
दरवेळेच नाही.
या माणसाचं असंच आहे, अरे मला जायचं म्हणलं की यांचं.
मग
जा निघ,
ऐका तुम्ही दोघं नका भांडू, मी आईला इथंच बोलून घेते.
इथं नाही जमणार.
अहो तिथं कोण नाही तिथं करायला, इथं घेऊ बोलून घेते आणि लक्ष मीच देते. आता काय करता?
तर काय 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 गडबड चालली रे तुमची मागासपासून?
काय गडबड, तिला आलाय नाही आला तो हिरो.
अहो दाजी दुखत आहे म्हणून दिदीला न्यायला आलोय, तर यांचं लय बदलतच राहणार आणि त्या तिथंच काम आहे तिथंच काम आहे.
मग कामाचे तर दिवस आहेत ना, काम असतानाच ना.
अहो मी काय म्हणतो, याय ना का नाही, पण मला सांगायचं काम आहे का नाही?
अहो पण
तिला जायचं तिने पण नीट सांगायचं नाही, तो डायरेक्ट नाही आला इथं येणार, करायचं काय मी?
मी काल विचारलं होतं यांना, हे म्हणे मला टाइम नाही आणि आईचं दुखतंय तिकडे आजारी पडली ती, मी घेतली याला बोलून मग.
नाही नाही, आईचं दुखतंय सगळं ठीक आहे, तू बी समजून घे थोडं, पण तुम्ही असं परस्पर निर्णय नाही ना घेतला पाहिजे.
हा
अहो दाजी मी हिला फोन करून सांगितलं होता, तर मला काय माहिती यांच्यात चर्चा झाली नाही झाली.
तिला नाही फोन करायचा, ह्याला फोन करायचा, याची परवानगी घ्यायची. तुझी बहीण ह्याच्याकडे नांदायला आली, हा नाही तिकडे नांदायला, कळलं का?
त्यांना ती तशी केलेलं नाही ना.
अरे पण तुम्ही आहे ना, हे बघा काय असेल ते आहे ना, ह्याला विचारून करत जा. काय कामाचं नियोजन केलेलं असतं त्यांनी, तुम्ही मधनच काही काढता, ह्याचा सगळा गोंधळ उडतो इथं.
अहो दाजी ह्यांचं बोलण्याचं आडमोठ्या सारखं आहे, दर यांना आई इथं आणून द्यायला नको आणि हिला तिकडे नेऊन द्यायला नको.
आई इकडं आणून जमत असते का?
अहो मग मी सांगतोय ना, हिला 2 दिवस घेऊन जातो परत आणून सोडीन.
आडमुठं त्याचं नाही, तुमचं बोलणं आहे. जुन्या विचाराची माणसं आहे ती, जावायच्या दारात यायची नाही, कळलं का तुम्हाला? काय असेल ते पुढच्या वेळी याला फोन करत जा, नाही तर मला करीत जा, मी मोठा आहे, कळलं?
हिला अक्कल पाहिजे पहिली गोष्ट.
हा, तू बी नको लय ताव काढू लगेच, जाऊ दे आता.
नाही काढत मला.
झाली गोष्ट झाली, ती म्हातारी तिकडे आजारी आहे. एक काम कर, जाऊ दे हिला आणि बघू दे काय झालंय नाही ते आपण.
जा आवरून.
हा, येते मी 2 दिवस मग.
हा जावा, आणि परत असलं परस्पर उद्योग करू नका. झालं तुमच्या मनासारखं? हा जावा आता.
हा चल.
बरं चल, रानातून येऊ जरा, तू पण आवरत तिथं.
न्या रानातच न्या.